नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की सरोजने कलाला पुन्हा घरी आणलेलं असतं. कला आउट हाऊसमध्ये राहत असते, तिथे जाऊन तिला पुन्हा आदर्श सून म्हणून चांदेकरांच्या घरामध्ये पुन्हा सरोजने मानाने आणलेलं असतं. या गोष्टीचा राग रोहिणीला खूप आलेला असतो आणि रोहिणी सरोजच्या रूममध्ये येते आणि तिला जाब विचारू लागते. रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, अगं तू डोक्यावर पडलीस की काय? ती मुलगी आउट हाऊसमध्ये राहत होती ना, कशासाठी तू तिला पुन्हा आपल्या घरामध्ये घेऊन आली? आता इथे आली म्हटल्यानंतर इथून बाहेर काढणं खूप मुश्किल होणार आहे. तुला समजते का काय? काय प्लॅनिंग आहे तुझं या पाठीमागे? मला सर्व कळायलाच हवं आहे, असं रोहिणी सरोजला म्हणत असते. त्यावरती सरोज तिला उत्तर देते आणि म्हणते की हे बघ रोहिणी, माझ्या कामामध्ये मला डिस्टर्ब करू नको. त्या मुलीला मी स्वतःहून घेऊन आले आहे, कारण त्या मुलीला मी आदर्श सून होण्याचं चॅलेंज दिलं आणि तिने ते ॲक्सेप्ट केलं. बस इतकंच होतं माझ्या डोक्यामध्ये, अजून काही नाही. आणि या पलीकडे मला जास्त प्रश्न तू विचारू नको, असं म्हणून सरोजने रोहिणीला सडेतोड उत्तर दिलेलं असतं. तेव्हा रोहिणीला ही गोष्ट पटत नाही. रोहिणी म्हणते असं कसं काय, तू जरी त्या मुलीला ॲक्सेप्ट केलं असलं तरी मी आता तुझ्यावर डिपेंड राहणार नाही आहे. इथून पुढे जे काही करायचं आहे ते मी स्वतःच करणार आहे आणि ती मुलगी या घरामध्ये कशी राहते ते मी आता बघते.